पंख फुटले पाखरा. पंख फुटले पाखरांना, उद्या भिडेल गगनाला. आज आहे नादान पाखरू, उद्या होईल परक्याचं लेकरू. मन घेती या धाव, तो बघुनी आकाशाचा घेर. उंच उंच गेली या झेप, पण नाही अजून घरट्यांचा ठाव. परत निघाली या स्वारी मायेच्या घरट्यात. तेथे होता उभारा, डांबून घेतले स्वतःला. परत तोडले ते पाषाण, परत भिडले गगनाला. पुढे आकाश भेटून चिरून घेतले स्वतःला. धन्यवाद. कोमल जगताप. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.